आश्चर्य वाटेल, कदाचित आपल्याला ही आकडेवारी माहिती नसेल.
आणि अकरा डिसेंबर न ठेवता दर महिन्याच्या अकरा तारखेला ठेवलं तर मी याचं नक्कीच स्वागत करेन. धन्यवाद.
आपल्या सगळ्यांना आश्चर्य वाटेल, कदाचित आपल्याला ही आकडेवारी माहिती नसेल. पुण्यामध्ये गेल्या तीन वर्षामध्ये साधारण तीनशे लोकांचा जीव हा वाहतूक अपघातामध्ये गेलेले आहेत आणि हे लोक पेडेस्ट्रियन होते, म्हणजे पादचारी लोकांचे इतक्या मोठ्या प्रमाणावरती अपघातामध्ये जे मयत होतात. आजचा दिवस आहे तो पादचाऱ्यांचा दिवस आहे, पण मला वाटतं तीनशे पासष्ट दिवस खरं तर पादचाऱ्यांचे दिवस आहेत. पुणेकरांनी असेल किंवा कुणीही असेल, चालण्याची सवय लावायला पाहिजे. परंतु याला ज्या बाधा येणाऱ्या गोष्टी आहेत त्या महानगरपालिका आणि वाहतूक पोलीस याच्यावरती काही सोल्युशन निघेल का याचा प्रयत्न करतायत. चांगले फुटपाथ असणं, फुटपाथ ॲट ग्रेड असणं, योग्य ठिकाणी पादचाऱ्यांसाठी क्रॉसिंग असणं, आवश्यकता असेल तर पेडेस्ट्रियन क्रॉसिंग म्हणजे पेडेस्ट्रियन सिग्नल क्रॉसिंग असणं, हे इन्फ्रास्ट्रक्चर खूप गरजेचं आहे. पादचारी हा सगळ्यात वल्नरेबल सेक्शन आहे आणि त्याची योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. खरं तर प्रत्येक व्यक्ती आपण पादचारी आहे, तेव्हा प्राद पादचारी हा रस्त्याचा खऱ्या अर्थाने पहिली प्रायोरिटी आहे हे जोपर्यंत आपण मानत नाहीत तोपर्यंत मला वाटतंय की या अशा पद्धतीने अपघात होत राहतील आणि याच्यातून मग सोल्युशन निघणार नाही. वाहतूक शाखेकडून आम्ही एक नवीन योजना आता सुरू करणार आहे. आम्ही सिटीजन ॲक्टिव्हिस्ट असं एक ॲप तयार करतोय आणि हे ॲप पुढील काही दिवसामध्ये तयार करण्याचा मानस आहे. फुटपाथवरती जर गाडी लावली तर नागरिक त्याचे फोटो काढून आमच्याकडे पाठवू शकतील आणि या फोटोवरून आम्ही कारवाई करण्याचा सुद्धा आमचा मानस आहे. त्यामुळं आपण सर्वांना विनंती आहे की पादचाऱ्यांचा येऊन तो योग्य तो मान सन्मान ठेवा. आपल्यासमोर येणाऱ्या पादचाऱ्याला जर तो रस्ता क्रॉस करत असेल तर त्याची ती पहिली प्राथमिकता आहे, तो सगळ्यात वल्नरेबल आहे, म्हणून त्याचा रिस्पेक्ट आपण करा, एवढीच मी विनंती आपल्या सर्वांना करेन. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना पादचारी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव महेश देवणकर.
पादचारी दिनानिमित्त मी सर्वांचं सर्वप्रथम आपले पुणे कॉर्पोरेशन यांच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक असं सांगायचं आहे की चालण्यासारखा हा कुठलाच व्यायाम नाही आहे. पादचारी दिनानिमित्त की आपल्या या लक्ष्मी रोडने पूर्णतः मोकळा श्वास घेतलेला आहे आणि हा लक्ष्मी रोड पूर्णतः पोल्युशन फ्री झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की आज आपण बघतो की पुण्यात डायबिटिकचे पेशंट खूप वाढलेले आहेत. क- पादचारी दिनानिमित्त की त्यांना जर हा चालण्याचा जर व्यायामाचा प्र प्रकार जर कळला तर फार आनंद होईल, कारण सगळ्यांना पुणेकरांना माहितीच आहे की चालण्यासारखा डायबिटिक्सवर कुठलाच उपाय नाही आहे. तर पुणेकर यांनी आहे ना की चाललंच पाहिजे आणि हे फक्त अकरा डिसेंबरला न साजरं करता प्रत्येक अकरा प्रत्येक महिन्याच्या अकरा तारखेला जरी साजरं केलं ना तर याचा मला वाटतं पुणेकरांवर चांगलाच परिणाम होईल. पुणे सिटी ही पहिली पादचारी आणि सायकल सिटी, स्कूटर सिटी ओळखल्या जायची, पण आज आहे ना या आपण धकाधकीच्या जीवनात बघतोय की पुणे ही पूर्णतः three wheeler four wheeler city झालेली आहे. आणि त्यामुळे काय होतं की लोकांना याला चालायला ॲक्च्युली इथं जागा तर राहतच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चालायचा पण त्यांच्या ॲक्च्युली एवढा प्रश्न होतो की सगळीकडे झालेले. आणि आता या पादचारी दिनानिमित्त मी एक बघितलं लक्ष्मी रोडवर फिरताना की लक्ष्मी रोडनी पूर्णतः पोल्युशन फ्री झालेली आहे, म्हणजे पूर्णतः प्रदूषणमुक्त. आणि त्यात जे पथारीवाल्यांनी काही जे जागामध्ये केल्या तर त्या त्यांच्या म्हणजे दृष्टीने एक चांगल्याच आहेत की त्यांना एक तुम्ही कॉर्पोरेशननी चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला की जेणेकरून एक दिवस का होईना की त्यांना त्यांच्या ज्या गो गोष्टी आहेत त्या विकायला आनंद होतो, लोकांना फिरायला आनंद होतो, त्या गोष्टी बघायला आनंद होतो. जसं आपण म्हणतो विंडो शॉपिंग, त्या शॉपिंगसारखंच तेही तिथं खरेदी करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यावर या प्रकारचा अन्याय पण होत नाही, तेही समाधानी आणि पुणेकर पण समाधानी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय होतं की या चालण्याने ना पुणेकरांना खरा आता पहिलं जुनं पुणे हे आठवतंय. पहिलं जुनं पुणे ही सायकल सिटी होती, चालण्याची सिटी होती. आपण जुन्या जर गणपतीत बघितलं तर लोक दोन दोन तीन तीन दिवस चार चार दिवस गणपती बघायला फिरत असायचे. तो ॲक्च्युली एक प्रकारचा तो पर्यावरण दिवस, चाल पादचारी दिवसच होता. पण आता या धकाधकीच्या जीवनात की माणूस हा चालायचंच विसरलाय. म्हणून या गोष्टीसाठी मी एक हा आजच्या दिवसाचा आहे ना खरंच मी खूप पुणेकर या नात्याने खूप समाधानी आहे. आणि अकरा डिसेंबर न ठेवता दर महिन्याच्या अकरा तारखेला ठेवलं तर मी याचं नक्कीच स्वागत करेल. धन्यवाद.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. परेड आगे बढ़.
येतात का?
येतात येतात सर.
इथे जास्त फायदा होईल का तिकडं केलं तर फायदा?
ते पाहायला पाहिजे कारण
बघा.
तुम्हाला स्केच काढायला किती वेळ लागतो? असा एक स्केच साधारण अंदाजे?
कपलला कपलला सात आठ तास आणि सिंगलला चार तास.
चार तास.
कारण चित्र एकदम जिवंत झालं पाहिजे.
तुमच्या माघारी कला ही कोणाला तर द्यायची असं का कोणाला शिकवत आहे?
विद्या त्यांनी मला सगळ्यांनी ॲडजस्ट केलं पाहिजे. मी रस्त्यावर म्हणजे माझं कोण नाही राहील.
त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळणं
बच्चों को किताबों के बोझ नहीं सकता, रिश्वत देना तो खुद बचपन जला डाला.
बचपन हो गया, जवानी भी गई, बचपन तो गया, जवानी भी गई, एक पल तो हमें जीने दो, जीने दो. Give me some sunshine, give me some rain, give me another chance. I wanna grow up once again. Some sunshine, give me some rain, give me another chance. I wanna grow up once again. Na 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 na.
दिल ने दिया भी है क्या, आशिक है ये जो नहीं है मैं क्या करूं, दिल पे मेरा जोर नहीं है मैं क्या करूं, आशिक है ये जो नहीं है मैं क्या करूं, दिल पे मेरा जोर नहीं है मैं क्या करूं। ये दिल दीवाना दीवाना है, ये दिल दीवाने ने मुझको भी कर डाला दीवाना। मैंने उसके शहर को छोड़ा, उसकी गली में दिल को तोड़ा, फिर भी सीने में धड़कता है ये दिल। मैंने दिल से उसे निकाला, जो ना करना था कर डाला, फिर भी याद उसी को करता है ये दिल। ये दिल दीवाना दीवाना है, ये दिल दीवाने ने मुझको भी कर डाला दीवाना। जो मोहब्बत है ये उनका है हर महबूब का जो बस लेते हो यार, मर जाए मिट जाए हो जाए बदनाम। रहने दो छोड़ो जाने दो यार, हम ना करेंगे प्यार। रहने दो छोड़ो जाने दो यार, हम ना करेंगे। मैं आग दिल में लगा दूंगा वो पल में पिघल जाओगे। आएगा प्यार हो जाएगा, वो मैं आग दिल में लगा दूंगा वो कि पल में पिघल जाओगे। ऐसी नजर से मैं अगर कहूँ कायनात में नहीं है कहीं तारीफ ये भी तो सच है कुछ भी नहीं।
फिर किस लिए हिचकिचाना, गाएंगे हम अपने दिलों का तराना. बिगड़े दुनिया बिगड़ने दो, झगड़े दुनिया झगड़ने दो, झगड़े दुनिया लड़ने दो, हम अपनी धुन में गाए दुनिया लुटे दो, टूटे दो, कोई छूटे टूटने दो, ना घबराओ, हम हैं नहीं अंधा खुशबाना मिलाता एक आगी आई थी जब दिल से आह निकली थी दिल से। दिल तो आखिर दिल है ना, बीवी से मुश्किल है ना, पिया पिया जिया पिया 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 जिया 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 दिल से नहीं।
जय शिवराय. मी अमित बोडके आणि आमची संपूर्ण शिवकार्यवाहक टीम आज पुण्यामध्ये आहे. कारण विशेष म्हणजे आपले जे महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडदुर्गांना समर्पित रायगड, प्रतापगड, सिंहगड या तिन्ही अगरबत्ती आज आपण पुणेकरांसाठी आणलेल्या आहेत. आणि याचा मुख्य उद्देश म्हणजे उद्योजकतेतून गड संवर्धन, की ज्याच्यामुळे यातील दहा टक्के हिस्सा हा हा गडांची स्वच्छता, संवर-, संवर्धन आणि संरक्षण करणाऱ्या संस्थांना दिला जातो. आणि खूप सुंदर अगरबत्त्या आहेत, कोळसामुक्त, ॲलर्जीमुक्त आणि संपूर्ण, अ, आपल्या शिवप्रेमी दुर्गप्रेमींना ह्या अगरबत्ती खूप आवडतात. त्याचप्रमाणे एक अगरबत्ती स्टँड हे सुद्धा आम्ही या निमित्ताने इथे आणलेलं आहे, की ज्यामुळे सगळे शिवप्रेमी दुर्गप्रेमी याचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेऊ शकतात आणि आपल्या गडदुर्गांसाठी यातून नक्कीच एक छान खारीचा वाटा उचलू शकतात. जय शिवराय.
प्यार की रागनी में ये क्या बात है आज की चांदनी में कि हम खो गए प्यार की रागिनी में, ये बाहों में बाहें, ये महकी निगाहें, गवाने लगा जिंदगी का मजा, ये रातें ये मौसम नदी का किनारा चंचल हवा. कसम है तुम्हें हर मुझसे रहे सांस जब तक
माझं नाव काव्य उमेश गायकवाड. आम्ही रेणुका स्वरूप प्रशालेमधून आलेलो आहोत. हा अ, लक्ष्मी रोड आज रस्ता पादचारी दिन आहे. या रस्त्यावरती खूप शांतता आहे आणि खूप भारी वाटते. इथं विविध ॲक्टिव्हिटीजसुद्धा केल्या आम्ही. खूप छान ॲक्टिव्हिटीज आहेत. इथं आम्ही परेडसुद्धा केली, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटते.
अ, तर आज दिनांक अकरा डिसेंबर हा पुण्यामध्ये पदाचारी मार्ग, अ, पदाचारी दिवस असा म्हणून साजरा केला जातो. तर स्पेशली लक्ष्मी रोड जो कॉन्स्टंटली बिझी असतो साती दिवस, तर तिथे हा रोड एक दिवस पदाचारी मार्ग म्हणून आपण अ, त्याला अलोकेट करतो, जिथे कुठल्याही प्रकारच्या गाड्या अलाउड नाही आहेत, ज्यांच्या प्र- ज्यांच्यापासून प्रदूषण होतं, ज्यांचा स्पीड जास्त आहे, ज्यांच्या ज्याच्याने कंजेशन होतं, तर या सगळ्या र- या गा- या ज्या काही गाड्या आहेत या या रस्त्यावरती अलाउड नाही आहेत. आणि जिथे सगळे लोक चालतायत, अ, आनंद घेत आहेत, जे विविध विविध प्रकारचे इथे इव्हेंट्स होत आहेत, तिथे या स्कूटर्स पण आपण अवेलेबल केलेल्या आहेत. तर या स्कूटर्स आपण लॉन्च केल्या आहेत अ, पुणे मेट्रो बरोबर. तर पुणे मेट्रोच्या जे काही स्टेशन्स आहेत, तर पुणे मेट्रोच्या स्टेशनच्या खाली या स्कूटर्स अवेलेबल असणार आहेत. या पे पर राईड किंवा पर मिनिटं चार्ज पडणाऱ्या या स्कूटर्स आहेत. लोक याला रेंट करू शकतात आणि जो काही रस्त्यावरचं कंजेशन जे आहे, जिथे लोकांना चालायलाही जागा नाही आहे, तिथे या स्कूटर्स तुम्ही वापरू शकता, ज्यांना जागा पण कमी लागते, स्पीड पण कमी आहे आणि लोक इझिली याला वापरू पण शकतात.
अ, नमस्कार, आमच्या संस्थेचं नाव आहे युनायटेड वे मुंबई. आम्ही मुलांच्या रोड सेफ्टीवरती म्हणजे त्यांच्या सुरक्षेसाठी काम करतो. आज आपल्या पेडेस्ट्रियन डे निमित्त आम्ही इथे अ, एक वेगवेगळे असे जे लावलेले आहेत गेम्स वगैरे, याच्यातून रस्ता सुरक्षा किती महत्त्वाची आहे हे जाणून दाखवतोय. तर आता हा आपण गेम पाहू शकतो, हा आहे don't drink and drive. तर याच्यामध्ये काय आहे, ते एक साधारण माणूस कसा अ, अ, म्हणजे विदाऊट ड्रिंक केलेला माणूस कसा चालतो आणि एक ड्रिंक केलेला माणूस कसा चालतो, तर या गेममधून दिसतं की त्याचं लक्ष कसं ड्रिंक केल्यावरती कसं विचलित होतं. तर त्या या गेममधून आपल्याला ते सर्वांना सांगू शकतो. अ, एवढंच नाही की आपण ड्रिंक केल्यावरतीच आपण अ, आपला ॲक्सिडेंट वगैरे होऊ शकतात, तर जे काही आपण टॅबलेट वगैरे मेडिसिन घेत असतो त्यातील देखील अ, अल्कोहोलचे प्रमाण किंवा ड्रग्सचे प्रमाण असते, त्यामुळे देखील व्यक्तींना आपल्याला चक्कर वगैरे येऊ शकते. त्यामुळे आपण टॅबलेट वगैरे घेतल्यावरती साधारण एक दहा मिनिटं तरी आराम केला पाहिजे आणि त्यानंतरच घराबाहेर पडलं पाहिजे. रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंतच्या टायमिंगमध्ये जास्त लोक प्रवास करतात, इतर लोक कोणी फॅमिलीजला घेऊन टूरला वगैरे जातात. तर आपल्याला हा जो टायमिंग आहे हा टाळावा, कारण याच काळामध्ये बहुतांशी लोकांना झोप येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात आणि त्यामुळे जे काही अपघाताचे प्रमाण आहे ते वाढल्या जाते. त्यामुळे या हा जो काही टायमिंग आहे याच्यामुळे प्रवास करणं जास्तीत जास्त टाळावं आणि एवढंच मला सांगू शकेल. त्यामुळे आपले जे काही अपघाताचे प्रमाण आहे ते कमी होईल. Thank you.
आजच्या आपल्या या पादचारी निमित्त दिनाच्या निमित्ताने इथे वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत. आमच्या अर्बन नाईंटी फाय प्रोग्रामच्या अंडर आम्ही लहान मुले आणि त्यांचे पालक हे शहरामध्ये कुठे कुठे राहतात, त्यांच्या घरापासून हॉस्पिटल, शाळा आणि त्यांचे गार्डन्स हे किती किती दूर आहेत याचं मार्किंग लोकांकडनंच करून घेतोय. आणि लोक जेव्हा हे मार्किंग करत आहे तेव्हा त्यांना कळत आहे की कदाचित शाळेसाठी त्यांना खूप दूर जावं लागतं किंवा काही गोष्टी त्यांच्या अगदी घराजवळ आहेत. सो अशा माहितीने थोडंसं आपण त्यांना संवेदनशीलता आणि त्यांची माहिती वाढवायचा प्रयत्न करत आहोत. आम्ही पुणे महानगरपालिकेतर्फे इथे वेगवेगळे उप उपक्रम आज राबवत आहोत पादचारी दिनाच्या निमित्ताने. सो लक्ष्मी रोडवर आज आपल्याला लहान मुले आणि त्यांना त्यांच्या पालकांच्या सेफ मोबिलिटी आणि मुवमेंटसाठी आम्ही हा उपक्रम राबवतोय. इथे तुम्ही पाहणार आम्ही वेगवेगळ्या पद्धतीची माहिती, पुण्यामध्ये शाळा कुठे आहेत, हॉस्पिटल्स कुठे आहेत, गार्डन्स कुठे आहेत याची माहिती इथे लोकांना प्रदर्शनात दाखवलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही त्यांचेही सजेशन्स की रस्ते कसे सुरक्षित आणि सेफ व्हावे मुलांसाठी आणि पालकांसाठी यासाठी त्यांचे सजेशन्स घेत आहोत वेगवेगळ्या पिक्चर्सच्या थ्रू. आणि याच उपक्रमाच्या नंतर आमचा अजूनही महानगरपालिकेचा नेक्स्ट उपक्रम आहे तो म्हणजे पुणे किड्स फेस्टिवल. हा एकोणीस ते बावीस डिसेंबर सारसबाग येथे होतो. हा पूर्ण दिवस असतो आणि फ्री एंट्री असतो. तर नक्की तुम्ही सगळ्यांनी याला भेट द्यावी. Thank you.
मेरा नाम अनीता अय्यर है और मैं एकांश ट्रस्ट चलाती हूँ। ये मेरी संस्था है और मेरा टीम मेरे साथ है आज पूना पेडेस्ट्रियन डे के लिए. अम, हमारी कोशिश ये है कि हम सोसाइटी को सुगम्य कैसे बनाएं और सर्वसमावेशिक कैसे बनाएं। मतलब कि जो पीपल डिसेबल्ड हैं और नहीं हैं, उन्हें साथ मिलके रहना है तो साथ मिलके बाहर भी निकलना है। पेडेस्ट्रियन डे है, फिर भी आपने पूरे रास्ते में किसी को, किसी ब्लाइंड इंडिविजुअल को या किसी हियरिंग इम्पेयर्ड इंडिविजुअल को या व्हीलचेयर पर किसी को आपने देखा नहीं होगा। तो हमने ये दुनिया ऐसे बनाई है कि जो विकलांग है उनके लिए तो कोई भी सुविधा नहीं है। जो वृद्ध हैं, जैसे जैसे हम ओल्ड होते जाते हैं हमें भी ज़रूरतें होती हैं ना कि हम ये हमारे फुटपाथ का हाल देखिए, हमारे सड़कों का हाल देखिए। और जो बच्चों से हम बात कर रहे हैं, जो यंगस्टर्स हैं, हम उनसे पूछ रहे हैं आपके क्लास में कोई है जो सुन नहीं सकता? कहते हैं नहीं। कोई है जो देख नहीं सकता? कहते हैं नहीं। कोई है जो व्हीलचेयर पे है? कहते हैं नहीं। ना कोई बिल्डिंग व्हीलचेयर के लिए बना है, ना सड़कें बनी हैं। तो ये बच्चे कहाँ जाएंगे पढ़ाई के लिए? पढ़ाई लिखाई के लिए स्पेशल स्कूल में ही जाते हैं। तो जब तक बड़े नहीं हो जाते और काम करने के लायक उस उम्र तक नहीं आ जाते, इन बच्चों को समावेशित किया ही नहीं जाता है सोसाइटी में, है ना। तो हमारी कोशिश ये है कि जो लोग यहाँ पर आए हैं उन सबको थोड़ा थोड़ा सेंसिटाइज करना। और संस्था का नाम एक अंश इसलिए है कि मैं मानती हूँ कि हम सब एक एक अंश हैं और हम सब कोई ना कोई चेंज ला सकते हैं अगर कोशिश करें तो। हम ये नहीं बोल रहे कि आप ये करो या आप वो करो, हम मैं बोल रही हूँ कि आप सोचो आप क्या कर सकते हो। आपके बिल्डिंग में अगर कोई बच्चा है जो विकलांग है, आप उसके लिए क्या कर सकते हो। आपके क्लास में है, आपके पड़ोस में है, क्या कर सकते हो। तो हमारा काम ये है अवेयरनेस करना। और बहुत सारे वर्कशॉप्स हम schools, colleges, Pune municipal corporation, government के लिए भी लेते हैं कि सुगम्य बनाना जगह को और सर्वसमावेशक बनाने के लिए। Thank you.
मेरे ख्याल में हर पल तेरे ख्याल शामिल है, लंबी जुदाइयों वाले मुश्किल बड़े मुश्किल है वो पिया।
से रेशमी डोर कटती नहीं, उम्र कब की बरस के सफेद हो गई, आई बदरी जवानी की चलती नहीं, बदला ये धड़कन बढ़ने लगी है, चेहरे में रंगत उड़ने लगी है, सोने के जी दिल तो बच्चा है जी, थोड़ा कच्चा है जी, थोड़ा कच्चा है जी, ओ दिल तो बच्चा है जी।
पहेली जिंदगानी, ला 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 ला, जू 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 जू। इसमें नशा जिसने पिया वो गम में भी हंसा, हंसाई और पल में रुलाई कहानी। ओ कैसी पहेली है ये, कैसी पहेली जिंदगानी। थामा है रोका इसको किसने, हाँ ये दुनिया का पानी। ओ कैसी, ओ कैसी पहेली जिंदगानी।
धनिसा धनिसा धनिसा
धनिसा धनिसा
मदनी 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 मदनिसा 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 मदनिसा
मेरे ढोलना,
मेरे प्यार की
मेरे ढोलना, मेरी चाहते तो फिज़ा में बहेगी, मेरे ढोलना, मेरे प्यार की, मेरे ढोलना, मेरी चाहते तो फिज़ा में बहेगी,
जिंदा रहेगी, होगे फना। जिंदा रहेगी, होगे फना।
तेरे प्यार की मेरे ढोलना, सांसों में तेरी सरगमी है अब रात दिन। जिंदगी मेरी तो कुछ ना अब तेरे बिन, सांसों में सांसों में तेरी सरगमी है अब रात दिन। जिंदगी मेरी तो कुछ ना अब तेरे बिन। मेरी धड़कनों की सरगोशी, मेरी धड़कनों में बजती है रात निगाहों में ख्वाहिश तेरी सजती है। मेरे ख्याल में हर पल तेरे ख्याल शामिल है, लंबे जुदाइयों वाले मुश्किल बड़े मुश्किल है ओ पिया।